नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुजरातचा सुप्रसिद्ध khakhra कसा करायचा याची रेसिपी बघणार आहोत. मस्त खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतो. पुढे आवाज ऐकून तुमच्या लक्षात येईल की किती कुरकुरीत आहे हा. प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा महिना ते 2 महिने तुम्हाला स्नॅक म्हणून जर एखादी पदार्थ बनवून ठेवायचा असेल तर ही रेसिपी परफेक्ट आहे. याचबरोबर याची मस्त अशी चटणी कशी बनवायची ना ती सुद्धा दाखवली आहे. अतिशय सोपे आहे पण फार चविष्ट लागते या खाकऱ्याबरोबर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. khakhra जो आपण विकतचा आणतो ना तो मैद्यापासून बनवलेला असतो, पण इथे मैदा न वापरता 2 कप चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. या सोबतीला एक खुसखुशीतपणा येण्याकरता 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. सिंपल मसाला खाकरा बनवते मी. khakhra बऱ्याच वेगवेगळ्या फ्लेवरचा येतो. तर यामध्ये 1 चमचा ओवा घातलाय हातावर चोळून. त्यानंतर कसुरी मेथी टाकते 1 चमचा. पण ही कसुरी मेथी जरा ओलसर झाली होती त्यामुळे तव्यावर हलकीशी गरम करून घेतली आहे, जेणेकरून हातावर मस्त कुस्करल्या जाते आणि कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान येतो खाकऱ्यामध्ये, अवश्य वापरा. अर्धासा चमचा लाल तिखट घातली आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, म्हणजे रंग छान पिवळा येईल. चवीपुरता मीठ घालायचं. इतकेच सिंपल मसाले आहे तरीसुद्धा खूप छान हा khakhra बनून तयार होतो. आता सुखं साहित्य अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम अजिबात नाहीये, सिंपल नॉर्मल टेम्परेचरवरचं तेल मी इथे टाकलंय. आता तेल सर्व पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचंय. तेलामुळे छान मऊसूत पीठ बनण्यासाठी मदत होते आणि तसंच khakhra जो आहे ना तो मस्त खुसखुशीत होतो. आता पाणी घालून हे आपल्याला मिश्रण भिजवून घ्यायचंय. आपण जसं चपात्यांसाठी कणिक मळतो तसं न मळता त्यापेक्षा जरासं घट्टसर मळून घ्यायचंय, कारण आपल्याला लाटताना हा जो khakhra आपण लाटणार आहोत ना तो खूप जास्त पातळ लाटायचा असतो, त्यामुळे तो व्यवस्थित लाटता यावा याकरता हे जे पीठ आहे ना ते घट्टसर मळून घ्यायचंय. तर इथे छान घट्टसर असा गोळा मी पिठाचा मळून तयार करून घेतलाय. आता हे पीठ 10 ते 15 मिनिटे भिजत आहे, तोवर आपण इथे चटणी तयार करून घेऊयात. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, एक अर्धा चमचा जिरं घ्यायचंय, त्याच प्रमाणात धनं घ्यायचंय. ह्या दोन्हींची चव खूप छान लागते चटणीमध्ये. नक्की ही चटणी करून बघा तुम्ही खाकऱ्याबरोबर, खूप छान कॉम्बिनेशन बसतं. 7-8 लसणाच्या पाकळ्या, चवीपुरता मीठ घालायचं आणि सिंपल आपली जी लाल तिखट आहे ती घालायची. इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरते म्हणजे रंगही छान येतो. 1.5 चमचा टाकली आहे आणि आता चांगलं वाटून घेतलं. फार जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाडसरही नाही, इतकं दरदरीत हे वाटून घ्यायचं आहे. आणि इथे झटपट अशी चटणी आपली तयार झाली आहे. पण ही चटणी आपल्याला गरम करून घ्यायची आहे. त्याकरता कढाईमध्ये एक छोटा चमचा तेल घातलं. तेलावर आता ही चटणी टाकून सतत हलवत साधारण मध्यम आचेवर 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायची आहे. जास्त कोरडी करायची नाही, हलकासा ओलावा यामध्ये राहिला पाहिजे. इथे आता चटणी आपली बनवून तयार झाली आहे. khakhra बनवायला घेऊया.
बघितलं ना, अतिशय सोपी चटणी आहे, झटपट होते 1 मिनिटामध्ये. तर इथे छान 10 ते 15 मिनिटासाठी पीठसुद्धा आपलं भिजून तयार झालंय. जितकं छान पीठ भिजलं जाईल तितकंच चांगला आपला खाकरा लाटता येईल आणि पीठसुद्धा मऊ होईल. वरतून जरासं तेल टाकून पुन्हा एकदा मळून घेते. इतकं छान मऊसूत पीठ भिजलं गेलंय ना, त्यामुळे खाकरासुद्धा लाटायला सोपा जातो. तर बघा, साधारण एवढा गोळा घेतलाय मी आणि सुक्या गव्हाच्या पिठामध्ये हा आपल्याला बुडून आणि मग लाटून घ्यायचा. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ती व्यवस्थित बघा. अगदी छान पातळसर एकसारखा आपल्याला हा खाकरा लाटून घ्यायचा आहे. आता याच्या कडा जरा विस्कटलाय तर छान गोल आकाराचा खाकरा यावा याकरता छान धारधार इथे डब्याचं झाकण घेतलंय आणि त्याने मी असा कट देऊन घेते, म्हणजे मस्त गोल एकसारखे सर्व खाकरे बनून तयार होतील. यापेक्षा छोटा किंवा याहीपेक्षा मोठा तुम्ही खाकरा बनवू शकता आवडीप्रमाणे, पण ही साईज मध्यम आहे. छान मस्त पातळसर असा लाटून घेतलाय. जितका पातळ लाटता येईल तितका लाटावा, म्हणजे खाकरा भाजायलाही सोपा जातो आणि छान खुसखुशीत होतो. जर जाड असला ना तो पटकन भाजतही नाही आणि नरमसुद्धा पडू शकतो, त्यामुळे एवढी काळजी घ्या. मस्त पापडसारखा पातळसर लाटून घ्यायचा. तवा अगदी आत्ताच तापायला ठेवला होता आणि त्यावर आता हा खाकरा भाजून घ्यायचा आहे. तवा जास्तीचा तापलेला नको, अगदी मंद आच असली तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला दोन्ही बाजू हलक्याशा भाजून घेतल्या उलटपलट करत की त्यानंतर याला असे बुडबुडे यायला लागतात. बुडबुडे येऊच द्यायचे नाही, त्यासाठी हे असं आपल्याला फुलके भाजण्यासाठी हे लाकडी मॅशर भेटतं, तर त्याने तुम्ही हे असं प्रेस प्रेस करत आपल्याला भाजून घ्यायचंय, दाबत राहायचंय, म्हणजे हा जो खाकरा आहे ना तो फुलणार नाही, अजिबात फुलू द्यायचा नाही. आणि बघा लगेच त्याची बाजू बदलून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेते. जर तुमच्याकडे हे मॅशर नसेल तर एखादा रुमाल घेऊ शकता आणि त्याने नॅपकिनने असं तुम्ही छान प्रेस करून हे भाजून घेऊ शकता, याने सुद्धा अगदी सोपं जातं. इतका वेळ गॅसची आच जी आहे ना ती मंद होती आणि खाकरा आता हळूहळू भाजू लागलाय. त्यावर हलकेसे सोनेरी डाग येऊ लागले की गॅसची आच मध्यम ठेवायची आणि छान एकसारखं भाजून घेतलंय. खरं तर इथे पेशन्स ठेवण्याची खूप गरज आहे. तुम्ही भाजण्याची प्रक्रिया जर व्यवस्थित केली ना तर तुम्हाला 100% परफेक्ट खाकरा बनवता येईल. वेळ द्या जरासा, कंटाळ करू नका. वेळ देऊन जर छान हा खाकरा भाजला तर परफेक्टच होणार. एक साधारण 5 ते 6 मिनिटं लागतात. आणि बघा तुमच्या हाताला जाणवेल की वातड आहे की कडक झाला आहे, तर मस्त कडक झाला आहे, वातडपणा बिलकुल नाहीये. आणि शक्यतो भाजताना याचे काठ जे आहे ना ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. इथे फास्ट फॉरवर्ड प्रोसेसमध्ये तुम्हाला दुसरा सुद्धा खाकरा भाजून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. भाजण्याची जी प्रोसेस आहे ती खूप महत्त्वाची आहे लाटण्यापेक्षा सुद्धा. लाटायचं तर पातळच आहे, पण ही जर प्रोसेस तुम्ही भाजण्याची व्यवस्थित केली ना तर अजिबात चुकणार नाही. तर बघा हा सुद्धा खाकरा छान वेळ देऊन मी मस्त खमंग भाजून घेतलाय, अगदी मंद आचेवर. भाजताना अजिबात घाई करायची नाही. सर्व खाकरे इथे तयार करून घेतलेले आहेत.
नुसतासुद्धा खाकरा खायला छान लागतो, पण चटणी जर असेल तर याची मजाच वेगळी. मस्त कच्चं तेल टाकलंय, व्यवस्थित मिक्स करायचं, खाकऱ्यावर संपूर्ण पसरून घ्यायचं आणि मग खायला घ्यायचं. चटणीबरोबर अप्रतिम लागतो. नक्की रेसिपी ट्राय करून बघा, कसे झाली हे कमेंट करून केल्यानंतर नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.